Hingoli जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अवैध धंदे सुरू असून हे अवैध धंदे तात्काळ बंद करावे, अन्यथा भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी दिला आहे.
Hingoli जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर अवैध धंदे सुरू असून हे अवैध धंदे तात्काळ बंद करावे या मागणीसाठी Hingoli विधानसभेचे आमदार तानाजीराव मुटकुळे, भाजप युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष पप्पू चव्हाण, बीडी बांगर, अशोकराव ठेंगल, रामदास पाटील सुमठाणकर आणि भाजपा पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले. यामध्ये मटका, जुगार, दारू आदी अवैध धंदे मोठ्या प्रमाणात सुरू असून यामध्ये तरुण पिढी व्यसनाधीन होत असल्याने तात्काळ जिल्ह्यामधील अवैध धंद्यांना आळा बसण्यासाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. तात्काळ अवैध धंदे बंद करावे, अन्यथा भारतीय जनता पार्टीच्या वतीने आंदोलन करण्यात येईल असे भाजपा आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी सांगितले आहे. प्रतिनिधी Mahadev Haran, N T V news Marathi, Sengaon, Hingoli.